विशेषतः प्राणायामावर जोर दिलाय सर्वच ऋषीमुनींनी, आणि प्रत्येक पुराणामध्ये काही अंश त्याच्यामध्ये आलेला आहे प्राणायामाचा. गीता म्हटली तरी त्याच्यामध्ये सुद्धा प्राणायामाचा विषय आलेला असेल, भागवतामध्ये सुद्धा प्राणायामाचा विषय आलेलाच आहे. प्रत्येक पुराणामध्ये कुठं ना कुठं प्राणायामाचा विषय आलेला आहे. तो प्राण आहे, म्हणजे अन्नापेक्षा जलापेक्षा तो किती महत्वाचा आहे. अन्ना वाचून मनुष्य राहू शकतो काही काळ, जला वाचूनही काही काळ राहू शकतो, श्वासा वाचून नाही राहू शकतो. असं किती महत्वाचं. अन्ना वाचून राहणारे जसे आपल्याला डोळ्यासमोर उदाहरण दादा गुरु, ते अन्न खातच नाही, नुसतं पाणी पितात तरी जगता येते. अन्न आणि जला वाचून राहणाऱ्यांचं उदाहरण आपल्या समोर यांचं प्रल्हाद जानी महाराज, गुजरातचे. वयाच्या 16व्या वर्षापासून ते 95-96 वर्ष जगले. 16व्या वर्षापासून तर 96 वर्षाच्या वयापर्यंत त्यांनी अन्न आणि जल स्वीकारलंच नाही. अन्न नाही पाणी नाही. दादागुरु तरी पाणी पितात, पाणी सुद्धा पित नाही. जगलं का केलं नाही. विज्ञानाचं चॅलेंज आहे ना. आता या दादागुरुवर मध्य प्रदेश सरकारने बरेच प्रयोग केले. जबलपूरला आश्रम आहे, ते शक्यतो ब्रह्मनाथ राहतात नर्मदा परिक्रमेमध्ये, आणि 30 किलोमीटर दररोज चालतात. असं काय नसतं बसून राहिले पळून राहिले, नुसतं चालत नाही तर पळत पळत चालतात. जो माणूस 30 किलोमीटर चालतो तर किती एनर्जी लागत असेल, आणि तुम्हाला अन्नाचा कण खात नाही तरी जगतो. गव्हर्नमेंटने सुद्धा जे प्रयोग केले होते, कारण काही व्हिडिओ त्यांचे आहेत, म्हणजे सगळे शरीराला हे लावलेले आहेत चेक करण्याकरता मशीन लावलेले आहे, अशा अवस्थेत चालत होते. म्हणजे सरकारने त्यांचे संशोधन करताना हा विचार केला की हा माणूस जर अन्नापासून जगू शकतो, कदाचित भविष्यात दुष्काळग्रस्त परिस्थिती निर्माण झाली की जे अन्नापासून मरतात लोक, याच्यावर काही संशोधन आपण करू शकतो ना, की मग तो अन्नापासून काही उपवास मारीना किंवा भूकमारीने लोक मरतात, याच्यावर काही संशोधन होऊ शकतात, असे सरकारचा उद्देश त्याच्यामध्ये आवाज असू शकतो. परंतु त्यांची ती एक लौकिक शक्ती येते, हे विज्ञानाच्या पलीकडचा विषय. कारण विज्ञान जे सांगतं, विज्ञानाद्वारे जे आपण संशोधन करतो ते हे इंद्रियाद्वारे आपण त्याचं ज्ञान करतो. डोळे, कान, नाक, डोळ्याद्वारे पाहतो, नाकाद्वारे श्वास घेतो. म्हणजे काय झालं, ज्ञानेंद्रियाद्वारे आपल्याला ते ज्ञान प्राप्त होतं, विज्ञानाचं ज्ञान. अध्यात्माचे ज्ञान आहे त्याला अतिंद्रिय शक्ती म्हणतात. अध्यात्माची शक्ती अतिंद्रिय शक्ती, ही इंद्रियाच्या पलीकडे शक्ती, त्याला विज्ञान काही करू शकत नाही. विज्ञान संपून जाते. म्हणून बऱ्याच काही गोष्टी विज्ञानाच्या पकडमध्ये येत नाही. जसं बर्मुडा ट्रँगल जो एरिया आहे समुद्रामध्ये, त्रिकोणी असं, त्याचा आतापर्यंत अनेक जहाज गायब झाले, अनेक विमानं गायब झाले. कधी कधी जहाज जसं तसं राहायचं, माणसंच गायब. काही प्रयोग त्यांनी असे केले की मांजर कुत्रे प्राणी, मांजर कुत्रे प्राणी जसे तसे माणसंच गायब. शेवटी तर कोणी जातही नाही, संशोधन जात नाही. कितीतरी वैज्ञानिक गेले, ते कुठे गेले तपास त्यांचं बरं त्यांचं प्रेतही मिळत नाही. बरं मेले म्हणावं तर म्हणजे बॉडी मिळायला पाहिजे, बॉडी सुद्धा मिळत. तर मग ते तर्क वितर्क, कोणी म्हणतो इथं परग्रहात लोक असले पाहिजे, ते त्यांचं हरण करत असले पाहिजे. आता ह्या तर्क झाला, वास्तविकता नाही ना कळाली विज्ञानाला अजून पण. इंग्लंडमध्ये असं एक तळ आहे, त्याच्या पाण्याला जो स्पर्श करतो तो दगड पडतो. आजही एखादा प्राणी जर पाणी प्यायला गेला तर त्या पाण्याला स्पर्श केला दगड होतो. आजच्या काळात आहे, आधुनिक काळामध्ये काय नाही विज्ञान काही करू शकत. जे लोक बोलतात ना सगळं विज्ञान, तो त्यांचा अहंकार. विज्ञान विज्ञानाच्या जागेवर होता. विज्ञानाच्या जागेवर विज्ञान श्रेष्ठ आहे, विज्ञानाने खूप प्रगती केली, हे सत्य आहे. परंतु अशा काही गोष्टी आहेत त्या विज्ञानाच्या पलीकडे. आता याच्यामध्ये आपण पंचीकरण पाहिलं. पंचीकरणामध्ये आपण काय पाहिलं? पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश हे जे पंचमहाभूत आहेत, या पंचमहाभूतांचं पंचीकरण केलं. म्हणजे जसं पृथ्वी तत्व म्हटल्यानंतर अर्धा भाग पृथ्वीचा आणि राहिले अर्धा भागामध्ये जल, अग्नी, वायू आणि आकाश हे मिक्स केले ना. जलतत्वाचाच अर्धा भाग जल, राहिल्या अर्धा भागामध्ये पृथ्वी, अग्नी, तेज आणि अग्नी म्हणजे तेज, वायू आणि आकाश. म्हणजे याचा अर्थ काय झाला, पृथ्वी तत्वामध्ये 50% पृथ्वी आहे, पण बाकीचे सुद्धा आहेत ना त्याच्यामध्ये.
बाकी सर्व तत्व आहेत ना. जलामध्ये जल आहे, पण जलाबरोबर पृथ्वी पण आहे. जलामध्ये अग्नी पण आहेत, जलामध्ये वायू पण आहेत, जलामध्ये आकाश पण आहे. अग्नीमध्ये सुद्धा पृथ्वी, जल, वायू, आकाश आहे. आकाशामध्ये सुद्धा वायू, तेज, जल, पृथ्वी आहे. म्हणजे सर्व गोष्टी सर्व गोष्टींमध्ये आहे. म्हणजे मग वायूवर सुद्धा मनुष्य का जगू शकतो की वायूमध्ये तत्व आलेच ना. मग त्यांनी श्वास घेतल्यानंतर त्या श्वासातून याला पाचही तत्व मिळतात. शरीर तर पाच तत्व बनलेले आहेत, म्हणजे शरीर जगू शकतं. ती फक्त ते तत्व कसे घ्यायची हे क्षमता त्याच्यामध्ये ती निर्माण झाली योगाद्वारे किंवा साधनेतून काय असेल. आता हे दादा गुरुला काही पत्रकार लोक प्रश्न विचारतात, हे कसं शक्य आहे? त्यांनी सांगितलं की प्रकृतीला अनुसरून जर आपण वागलो, प्रकृतीला अनुसरून जर राहिलं तर हे शक्य आहे. हे उदाहरण आहे. त्यांनी सांगितलं माझ्या शरीरामध्ये नर्मदा मातेच्या जलाशय कुठलं अन्न खाणार त्या अन्नामध्ये इतर संस्कार आहेत, माझ्यामध्ये फक्त मातेचे संस्कार, ते संस्कार, तर मी मातेच घेतो, दुसरे संस्कार येऊ शकत नाही. अन्नाद्वारे येतात, मी अन्न सेवनच करीत नाही. तर हे विज्ञानाच्या क्षमतेच्या बाहेर आहे, परंतु अध्यात्मशास्त्राच्या दृष्टीने जर विचार केला हे होऊ शकतं. कसं होऊ शकतं? तर ध्रुव आहे, ध्रुवाने तपस्या केली. मग ध्रुवाने तपस्या करता करता काय केलं, ध्रुवाने अन्नाचा त्याग केला, नंतर जलाचा त्याग केला, आणि नंतर अन्न जलाचा त्याग करूनही ध्रुव राहिला नाही नुसत्या श्वासावर. पुराणामध्ये ज्या कथा दिलेल्या आहेत, लोक त्याला काय म्हणतात, दंतकथा आहे, हे सत्य नाही, कारण त्यांच्या बुद्धी पलीकडे म्हणजे सत्य नाही म्हणतात, वास्तविक आहे. माता पार्वतीने जेव्हा भगवान शिवाची आराधना केली, भगवान शिवाची आराधना करण्याकरता जी तपस्या केली, तर पार्वती मातेने सुद्धा काय केलं, हळूहळू अन्नाचा त्याग केला, नंतर झाडपाला खाल्ला, नंतर सुकलेला पाला खाल्ला, आणि नंतर झाड पाल्याचा सुद्धा त्याग. म्हणून ज्या वेळेला पार्वतीने झाड पाल्याचा त्याग केला त्यावेळेला पार्वतीची माता पार्वतीला काय म्हणली, अगं तू असं करू नको. म्हणून पार्वतीचं नाव पडलं उमा. मा म्हणजे नाही, उ म्हणजे अगं असं करू नको.
अपर्णा. अपर्णा.
हा, अपर्णा म्हणजे पानाचा सुद्धा त्यांनी त्याग केला, मग अपर्णा नाव पडलं. मग उमा अपर्णा हे जे नाव पडलेलं आहे म्हणजे अन्न जलाचा त्याग करून तपस्या केली. साधना तपस्या एक हिमालयामध्ये उत्तर काशी जवळ एका गुफेत एक महात्मा आणि काही नग्न कपडे आखाडे साधू होते, बराच काळ तिथे राहिले. त्यांना मी विचारतो, मी इथंच राहतो, मग हिमालयामध्ये तर जेव्हा बर्फ होतो तेव्हा लोक राहत नाही तिथं, सगळं बर्फ बर्फ राहतो आणि मग तुम्हाला थंडी वगैरे, थंडी हा विषय नाही. प्राणायाम, आपले जे आसन प्राणायाम असतात ना, त्याद्वारे आपल्या शरीरामध्ये कशा प्रकारची उष्णता तयार होते. तेवढी गरमी तयार झाली म्हणजे तर थंडीचा परिणाम होतो. म्हणजे मनावर प्राणावर कंट्रोल, वायूवर जर कंट्रोल केला तर थंडी ही मनुष्य सहन करू शकतो. काही काही व्हिडिओ येतात अशी, कोणतरी साधू बसले हिमालयात, सगळं बर्फ अंगावर, म्हणजे अंगावर आणि कपड्यावर सगळं बर्फ आहे, तो कसं काय जगतो? बर्फाने झाकला येतो तरी तो जगतो. एकदा रमेश दहीवांनी त्यांच्या बाबत सांगितलं होतं, ते म्हणले बद्रीनाथला माझी कथा होती. आता सगळ्यांनी आग्रह केला चला स्नानाला. आता बद्रीनाथचं पाणी म्हणजे बरं, स्नानानंतर बाकीच्यांना वाटलं एक एक तांब्या महाराज अंगावर आपण टाकावं. भक्ताची इच्छा असती, ते पाणी टाकायला लागले, माझं काय होणार आता? मी इतका थरथर कापायला लागलो, असं वाटतं आता आपण मरतो काय आपण. एका महात्म्याने पाहिलं, ते महात्मा पळत आले, त्यांनी एक पान दिलं, हे पान चावा म्हणतो. ते पान मी तोंडात घातलं, बरोबर मला घाम आला. ते चावायला लागलो ना, थंडीत काय घाम फुटला, घाम. मग हिमालयातल्या जे बद्रीनाथचं पाणी ते अंगावर टाकलं, ते तोंडात पान घातलं, घातल्याबरोबर त्या त्यांना घाम यायला. म्हणजे अशा प्रकारची सुद्धा गरमी शरीरामध्ये तयार होणाऱ्या काही वनस्पती पण हिमालयामध्ये आहेत. आता ते बिच्छवाची भाजी करतात ते लोक. बिच्छवा हा इतका भयानक आहे, त्याचा जर स्पर्श झाला तर विंचूट असते त्याच्या वेदना होतात. त्याची भाजी करतात, ते शिजवून खातात. ते शिजवून खातात म्हणजे काय, की तो फक्त हिमालयात सापडतो तो बिछवा, ही वनस्पती. त्याची भाजी खाल्ली म्हणजे काय, ते शरीरात गरमी तयार होते, म्हणजे थंडी सहन करण्याची क्षमता तयार होते. म्हणून त्या ठिकाणी ती भाजी, म्हणजे त्याच ठिकाणी ती वनस्पती आलेली आहे. तर अशा प्रकारे काही वनस्पतीच्या माध्यमातून, जेवण करता आहाराच्या माध्यमातून, किंवा आहारही घेत नाही तर पाणी पितो त्या पाण्याच्या जलाच्या माध्यमातून सुद्धा सगळे तत्व आपल्या शरीराला मिळतात. अन्न पाण्यात जरी त्याग केला तरी वायूच्या माध्यमातून सुद्धा आपल्या शरीराला सगळे तत्व मिळतात. म्हणून ऋषीमुनींनी प्राणायामावर जास्त जोर दिला.
सगळ्या शरीरामध्ये प्राणवायू आहे. सगळ्या शरीरात चलनवलन करण्याची क्रिया कोण करतो? प्राणवायू करतो. या ठिकाणी हा जो वायूबद्दल जे या ठिकाणी व्यान वायू प्राणवायूमध्ये मध्ये सांगितलेलं आहे की प्राणमय कोश या विषयावर चालू आहे. तर प्राणमय कोशामध्ये हा जो प्राणवायू आहे हा सर्व शरीरामध्ये राहून शरीराला बल देतो. म्हणजे हा प्राणवायू बल देतो, अन्नावाचून सुद्धा बल देऊ शकतो हा, हे यातून सिद्ध होतं. आणि इंद्रियांच्या आपापल्या क्रियेस प्रवृत्तीरूप साधन होतं. मग इंद्रिय आपापल्या क्रिया करतात, पण आत्मा त्याहूनही वेगळा आहे. हे जरी सगळं असलं, ही सुद्धा प्रकृतीच आहे. जरी एखादा अन्न पाण्यावाचून जरी राहत असला तरी तो सुद्धा प्रकृतीच्या अधीन आहे. याचा अर्थ असा नाही की त्याला आत्मज्ञान आहे, त्याला ते साधलं, प्रकृतीतून त्याला ते साधलं की तो अशा प्रकारे राहू शकतो. आत्मज्ञान हा विषय वेगळा आहे. प्राण शरीर जगण्याकरता अन्न सेवन करणं हा भाग वेगळा, अन्न सेवन न करता राहणं हा सुद्धा भाग वेगळा. शेवटी मुक्ती आत्मज्ञानाशिवाय नाही. कदाचित एखादा असेलही अशा प्रकारचं सामर्थ्यवान तरी त्याला सुद्धा अध्यात्माशिवाय पर्याय. म्हणून या ठिकाणी प्राणवायू जो आहे, प्राणमय कोश मी नाही, आत्मा या प्राणमय कोशापेक्षाही वेगळा आहे. आता प्राणमय कोश विज्ञानाच्या पलीकडचा आहे, आत्मा याच्या पलीकडे. मग विज्ञान हे फार अल्पज्ञान देणार आहे. लोक विज्ञानवाद विज्ञानवाद जे म्हणतात ना, ते अध्यात्मामध्ये प्रवेश नाही करू शकत, कारण विज्ञान हा विषयच नाही. विज्ञान हा इंद्रियजन्य ज्ञानाचा विषय आहे आणि इंद्रियाची क्षमता खूप कमी आहे. नुसतं फॅन चालू केला तर फॅनची पाती आपण मोजू शकत नाही. किती ज्ञान कमी इंद्रिय, त्याच्या पलीकडे काही इंद्रिय ज्ञान देणार.
इंद्रियांचा भोगी असं आपण.
हा हा बरोबर. आता मनोमय कोश, पंच ज्ञानेंद्रिय सहित मन, तो मनोमय कोश आहे. मनाला सुद्धा इंद्रिय म्हटलं बऱ्याच ठिकाणी. पंच ज्ञानेंद्रिय आणि सहावं मन. इंद्रिय षटपदाचारी जीव भ्रमराते, ज्ञानेश्वरीमध्ये माऊली. हा जीवरूपी भ्रमर आहे.
आणि भ्रमराला पाय किती आहे? किती असतात? हा, किती असतात? मोजले का? किती असतात? नाही माहिती. षटपदाचे आहे, 6 पाय असतात. भ्रमराला 6 पाय असतात. तसा जीवरूपी भ्रमर आहे, याला 6 पाय आहेत. पंच ज्ञानेंद्रिय आणि मन, म्हणजे मन हे सुद्धा इंद्रियामध्ये गणलेलं आहे, ज्ञानेंद्रियांमध्ये. म्हणून अशा प्रकारे मनोमय कोश, पंच ज्ञानेंद्रिय सहित मन हा मनोमय कोश आहे. मग पंच ज्ञानेंद्रिय मन यांचे स्वरूप काय हे पूर्वी सूक्ष्म देहाच्या प्रक्रियेच्या विवरणात सांगितलेले आहे. मन कसे आहेत? देहाविषयी अहंता व ग्रहदिकांविषयी ममता या स्वरूपाच्या अभिमानास उत्पन्न करून इंद्रियाद्वारे बाहेर गमन करणारे कारण रूप आहे. देहाविषयी अहंता, देह माझा आहे, हे अंत झालं. देह मी आहे, अहंता म्हणजे मी. आणि ग्रहाधिकाविषयी ममता, हे घर माझं आहे. देह मी आहे ही अहंता, आणि ग्रहाधिक हे माझे आहे ते ममता. मग अशा प्रकारच्या अहंता ममतांनी युक्त असणारं जे मन आहे याच्या अभिमानास उत्पन्न करून इंद्रियाद्वारे बाहेर गमन करणार कारण रूप आहे. म्हणजे मन बाहेर गमन करतं, फिरत राहतं ते. म्हणजे कशावर फिरतं ते? अहंता आणि ममतेवर. मी आणि माझे शरीर म्हणजे मी आहे, मग या देहाबद्दल जे काही आहे सगळं माझं, देहासंबंधी असणारं माझं. या भावनेने मन फिरतं. वास्तविक देह मी नाहीये, देहासंबंधी असणारे माझे नाहीये, हे अज्ञान आहे त्याला. अशा प्रकारच्या त्या अज्ञानामुळं मन फिरतं. म्हणून मनोमय कोशाहून भिन्न आहे हे कसे जाणावे? मी मनोमय कोशाहून भिन्न हे कसं जाणायचं आहे? तर मी मनोमय कोशाहून भिन्न आहे म्हणजे काम क्रोधादी वृत्तीयुक्त होत असल्यामुळं मन नियम रहित स्वभावाचे आहे, म्हणून विकारी आहे. काम क्रोधाने आदी वृत्ती याच्यामध्ये आहे. मनाच्या विरुद्ध घडलं की त्याला काय होतं? क्रोध निर्माण होतो. मनामध्ये कामना निर्माण होतात, मनोकामना. म्हणजे काम क्रोधादी वृत्तीने युक्त आहे ते.
आणि मन हे नियमरहित आहे. काय मनाला नियम नाही, संयम नाही आहे आणि म्हणून ते विकारी आहे. मन हे कसं आहे? विकारी आहे. मग मी सर्व वृत्तींचा साक्षी निर्विकार आहे. मी तर निर्विकार आहे, मन तर विकारी आहे. म्हणून हा मनोमय कोश नाही, तो माझा नाही आहे, तो सूक्ष्म देहरूप आहे, सूक्ष्म देहाचा भाग आहे. म्हणून याला जाणणारा घटद्रष्टा या न्यायाने मी काय आहे? द्रष्टा आहे. आणि मी या मनोमय कोशावर वेगळा. म्हणजे या ठिकाणी मन हे झालं इंद्रिय, ज्ञानेंद्रियांमध्ये. पांगुळ झालो देवा नाही हातना पाय, बैसलो जयावरी सैराट ते जाय. खेटीता कुंभ काटी कुंत दरडी न पाहे, आधार नाही. हा, मग आता आधार नाही कोणी मध्ये आपण. यामध्ये काय सांगितलं? पांगुळ झालो देवा नाही हात ना पाय. मी पांगळा झालो, मग पांगळ्या माणसाला कोणतरी आधार घ्यावा लागतो. मग ज्याचा आधार घेतला ते सैराट धावतो, ते मन. बैसलं जयावरी सैराट ते जाय. मग काट्या कुपाटे काहीच पाहत नाही ते. खेटीचा कुंप काटे कोणत्या दरडे नाही, काही पाहत नाही. म्हणजे मनाच्या अधीन झालेल्या जीवाची अवस्था सांगितली आपण. बैसलो जयावरी सैराट ते जाय, ज्याच्यावर मी बसलोय ते सैराट धावतं. मन हे सैराट धावणार नाही, मन हे असंयमी आहे. आणि त्यामुळं मी मन नाहीये, मनापेक्षा मी वेगळा आहे. या मनामध्ये अहंता आहे, या मनामध्ये ममता आहे. अहंता ममतेचं स्वरूप मन आहे. आणि म्हणून मनोमय कोशापेक्षा मी वेगळा आहे. म्हणजे पंचकोश मी नाही हे या ठिकाणी दाखवायचं. आता मनोमय कोश लिहा, मनोमय कोश.